सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक केदारनाथ उंबरजे यांच्या वाढदिवसानिमित्त हजारो वऱ्हाडी मंडळींच्या साक्षीनं सोळा जोडप्यांनी रेशीम गाठी बांधल्या.
सोलापूर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक केदारनाथ अप्पासाहेब उंबरजे यांच्या वाढदिवसानिमित्त शेळगीतील कल्याण शेट्टी नगर येथील मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या मोफत सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये हजारो वऱ्हाडी मंडळींच्या साक्षीनं सोळा जोडप्यांच्या रेशीमगाठी बांधण्यात आल्या. या विवाह सोहळ्याचं यंदाचं दहावं वर्ष होतं. या कार्यक्रमाला माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, ज्ञानपीठ काशीचे जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामी, श्रीकांत शिवाचार्य महास्वामी, नीलकंठ शिवाचार्य महास्वामी, माजी महापौर महेश कोठे, इंदुमती अलगोंडा पाटील, माजी महापौर शोभा बनशेट्टी, डॉक्टर शिवरत्न शेटे, महादेव चाकोते, शिवानंद पुजारी, बसवराज शास्त्री हिरेमठ, माजी आमदार दिलीप माने, सुदीप चाकोते, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, राजन जाधव, नारायण माशाळकर, श्रीशैल नरोळे, राजशेखर शिवदारे, प्रकाश वाले, राजशेखर हिरेहब्बू, गणेश वानकर, संतोष पवार, विक्रम देशमुख, गजानन होनराव, प्रकाश वानकर, राजाभाऊ सरवदे, मल्लिकार्जुन पाटील, अमर पाटील, सुशील बंदपट्टे, विश्वनाथ उंबरजे यांच्यासह राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित होती. या प्रसंगी आप्पासाहेब उंबरजे आणि गौरम्मा उंबरजे यांनी विधिवत इष्टदेवता पूजन केलं. केदारनाथ उंबरजे यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्वेता हुल्ले यांनी केलं.
गृहस्थ आश्रमामध्ये ब्रह्मचारी, संत अशा प्रत्येकाला सामावून घेण्याची ताकद आहे. अशा गृहस्थाश्रमात ही नऊ दाम्पत्ये पदार्पण करत आहेत. त्यांनी उत्तम गृहस्थाश्रम सांभाळून आपला संसार नेटका करावा असं आशीर्वचन ज्ञानपीठ काशीचे जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामी यांनी दिलं. आज सोळा जोडपी विवाहबद्ध होत आहेत, गृहस्थाश्रम स्वीकारत आहेत. त्यांनी भावी आयुष्यात सुखाचा संसार करावा असा आशीर्वाद माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी दिला.
मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो की उंबरजे, तुम्ही ज्या तऱ्हेनं लोकसेवा हे करता आहात ही अपूर्व अशा प्रकारची लोकसेवा आहे आणि त्यांना साथ देण्याकरता म्हणून सर्वोच्च काशीपीठाचे महास्वामी शिवाचार्यजी इथं आले, त्यांच्याबरोबर दुसरे स्वामीजी आले. ते कार्य तुम्ही सतत करत राहा आणि सिद्धरामेश्वराच्या आशीर्वादाने तुमचे हात अतिशय बळकट होत, ताकदवान होत अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि सगळ्या नवदाम्पत्यांना त्यांचं आयुष्य सुखाचं समृद्धीचं जावो आणि त्यांच्या आयुष्यामध्ये भरभराट हो अशा प्रकारची प्रार्थना करतो.
या प्रसंगी डॉक्टर शिवरत्न शेटे, सिद्धाराम मेहत्रे, राजाभाऊ सरवदे, चेतन नरोटे यांनी वधूवरांना आशीर्वादपर भाषण केलं.
तो परिवार केदारजी उंबरजे ह्यांचा परिवार म्हणलं तर वावगं ठरणार नाही. फार लोकांकडे पैसा आहे, पण तो पैसा कुठं लावायचा हे फार महत्वाचं आहे. आणि एक पुण्याचं काम आजच्या युगामध्ये लग्न म्हणलं तर एक घर करून दाखवा आणि दुसरं लग्न करून दाखवावं, हे दोन्ही करताना आयुष्यातली पुंजी त्या ठिकाणी लावावं लागते. पण केदारनाथ गेले दहा वर्षाला अनेक लोकांचं घर बसवण्याचं काम करतात, त्याबद्दल त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो.
उपजीविकेचं साधन हे माझं अडत दुकान आहे. या अडत दुकानात माल पुरवठा करणारा मायबाप शेतकरी हा केंद्रबिंदू मानून मी त्यांची सेवा करत आहे. शेतकऱ्यांची सेवा आणि मोफत सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन यामुळे मी कृतार्थ झालो अशा भावना केदारनाथ उंबरजे यांनी यावेळी व्यक्त केल्या.
समाजाच्या माध्यमातून समाजाने भरपूर काही मला या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचप्रमाणे काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी देखील मला भरपूर या ठिकाणी पदं या ठिकाणी दिलेले आहेत. विशेष म्हणजे ज्या भागामध्ये मी काम करतो, जी जे जेणेकरून माझी उपजीविका ज्या ठिकाणी भागते ते कृषी सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती, त्या बाजार समितीमधील सर्व आडती असतील, व्यापारी असतील, माझ्याबरोबर काम करणारे सर्व श्रमिक कामगार असतील आणि त्या भागामधील कर्मचारी असतील किंवा ट्रान्सपोर्टवाले असतील आणि माझे सर्वात महत्त्वाचं घटक जे आमचे मायबाप आहेत शेतकरी बंधू, त्यांनी आमच्याकडे आल्यामुळं आमची या ठिकाणी उपजीविका भागते आणि अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम त्यांच्यामुळं आम्ही या ठिकाणी करू शकतो.